Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी ते शनिशिंगणापूर रस्त्यावरील गोटुंबे आखाडा इथे चालकास लूटमार करून पिकअप बोलेरो गाडी आणि चालकाचा मोबाईल फोन जबरी चोरी करून घेऊन जाणारे आरोपी राहुरी पोलिसांनी मुद्देमालासह जेरबंद केले. त्यांच्याकडनं तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पंधरा डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास पुणे जिल्ह्यामधील हवेली तालुक्यातील तात्याराम शामराव मांडवे यांना एका अनोळखी इसमानं शिर्डीजवळ असणाऱ्या गावामधनं दोन मोटरसायकल आणण्याचे भाडे आहे अशी बतावणी करून फिर्यादीची बोलेरो पिकअप ही गाडी घेऊन अहमदनगर इथे आले. त्यानंतर अनोळखी इसमानं त्याचे साथीदारासह अहमदनगर इथे सोबत घेऊन मोटरसायकल आणण्याचा बनाव करून अहमदनगर ते शिर्डी जाणाऱ्या रस्त्यानं निघून पुन्हा राहुरी ते शनिशिंगणापूर रस्त्यावरील राहुरी खुर्द गावाच्या शिवारामधील गोटुंबे आखाडा इथे घेऊन जाऊन फिर्यादीच्या ताब्यामधील बोलेरो पिकअप वाहन आणि मोबाईल फोन बळजबरीनं ते घेऊन गेले. याबाबतीत फिर्यादी तात्याराम शामराव मांडवे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी रस्ता लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश राम आणि रंजन वाघ, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव तसेच विकास साळवे, संतोष राठोड आणि पोलीस नाईक आकाश भैरट या मोबाईल सेल पथकानं या गुन्ह्याचा तांत्रिक आणि विश्लेषणात्मक तपास करून सदर गुन्हा हा आरोपी प्रतीक पांडुरंग आत्रक आणि संतोष नामदेव रणदिवे यांनी केला असल्याचं उघडकीस आणून आरोपींना अहमदनगर इथून मुद्देमालासह बारा तासांच्या आत ताब्यात घेतला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला तसेच अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश राम आणि रंजन वाघ, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, संतोष राठोड आणि पोलीस नाईक आकाश बहिरट आदी पोलीस पथकानं केली आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.